नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले M P S C power of P Y Q या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत M P S C व इतर स्पर्धा परीक्षेत मागील वर्षी विचारलेल्या प्रश्नांचे महत्त्व. मागील वर्षीचे प्रश्न म्हणजेच P Y Q. तर आपण हे विचारात घेताना आयोगाने विचारलेल्या मागील दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचा बाबत चर्चा करणार आहोत. तर स्पर्धा परीक्षेला योग्य दिशा देणारे दोन घटक म्हणजे कोणते? एक म्हणजे पहिला अभ्यासक्रम व दुसरा म्हणजे परीक्षेत पूर्वी विचारण्यात आलेले प्रश्न म्हणजेच P Y Qs. अभ्यासक्रमामधील घटकांमधून आयोगाला नेमकं काय अपेक्षित आहे हे समजण्यासाठी P Y Q ची खूप जास्त मदत होते. P Y Q नेमके कशासाठी? तर काळानुसार बदलणाऱ्या प्रश्नांचं स्वरूप असेल, ट्रेंड असेल, काठिण्य पातळी ही समजून घ्यायची असेल तर P Y Q ला इग्नोर करून चालणारच नाही. P Y Q वर खूप चांगली पकड पाहिजे. त्याचप्रमाणे हे जर आपल्या लक्षात आलं तर त्याप्रमाणे आपण संदर्भ साहित्य निवडण्यासाठी P Y Q आपल्याला खूप जास्त दिशादर्शन करू शकतात. P Y Q वर जर चांगली पकड आहे तर पूर्व व मुख्य परीक्षेत मार्क वाढल्याचे प्रमाण बऱ्यापैकी दिसून येते. आता बऱ्याच विद्यार्थ्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्या अनुभवातून स्पष्ट होते की त्यांच्या यशात सगळ्यात मोठा वाटा हा P Y Q चा असतो. त्यांची P Y Q वर खूप चांगली पकड आहे, त्यांचा यशाचा टक्का पण आपोआप वाढतो. P Y Q मुळे काय एक कॉन्फिडन्स येऊन जातो की परीक्षेचं दडपण वाढत नाही. अगदी परीक्षेच्या आदल्या दिवशीपर्यंत पण परीक्षेचं दडपण न वाढता योग्य दिशा मिळते आणि अभ्यास परिपूर्ण झाल्याचा एक आत्मविश्वास आपल्याला P Y Q मिळवून देतो. परीक्षेमध्ये बरेच प्रश्न मागील प्रश्नपत्रिकेतून आल्याचे आपल्याला वारंवार दिसतं आणि मग हे परीक्षेत आलेले प्रश्न जे आहेत हे वारंवार आल्याने आपल्याला काय होतं, आपल्याला बोनस मार्क मिळण्याची शक्यता वाढते, कारण आपली P Y Q वर पकड असते, आलेला प्रश्न चुकूच शकत नाही. त्यामुळे पूर्व व मुख्य परीक्षेचा टप्पा पार करण्यात P Y Q ची खूप चांगली मदत होते. आता आपण बघतो तासन तास विद्यार्थी अभ्यासिकेत अभ्यास करतात, पण परीक्षा झाल्यानंतर त्यांचा स्कोअर एकदमच उंबरठ्यावर येऊन थांबलेला असतो. एक मार्क, दोन मार्क, तीन मार्क कट ऑफच्या जवळ येऊन थांबतात. त्याचं हेच कारण की P Y Q कडे दुर्लक्ष केल्याने ही गोष्ट उद्भवते. त्यामुळे तासन तास केलेल्या अभ्यासाचे रूपांतर जर जास्तीत जास्त मार्क मिळवण्यात करायचं असेल तर मागील प्रश्नांना दुर्लक्षित करून चालणार नाही. तसेच ज्यावेळी परीक्षा केंद्राच्या बरेच विद्यार्थी बाहेर येतात त्यावेळेस एकच चर्चा असते की मला वेळ वेळ पुरला नाही किंवा वेळच मिळाला नाही. त्याचं कारण काय असतं की त्यांची P Y Q वरची कमी असलेली पकड. त्यांनी परीक्षेच्या आधीच जर P Y Q चं व्यवस्थित नियोजन केलं तर परीक्षेत मिळालेला जो काही निर्धारित वेळ आहे तो त्यांना बरोबर वापर करून एक तासात प्रश्नपत्रिका कशी सोडवता येईल ह्याचा अभ्यास होईल. आता PYQ वाचायची कसे किंवा PYQ नेमकं PYQ बाबत करायचं काय, तर थोडक्यात एक एक छोटा अनुभव उदाहरण सांगतो की आपण व्यायामाला सुरुवात करण्याआधी लगेच व्यायाम करत नाही, आपण बॉडीला वॉर्म करतो, म्हणजेच वॉर्मअप करतो. मग हे PYQ पण आपल्याला वॉर्मअपचाच एक घटक समजून अभ्यासाची सुरुवात वॉर्मअप पासून करायची, म्हणजेच PYQ आधी करायचे आणि नंतर संबंधित घटक वाचायचा. एखाद्या विषयाचा घटक वाचण्यापूर्वी त्या घटकावरील मागील प्रश्न अभ्यासून संबंधित घटक वाचल्यास त्या घटकाचे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्व लक्षात येते व तो घटक वाचल्याचे अभ्यासल्याचे समाधानही मिळते. मग थोडक्यात उदाहरणार्थ काय बघायला झालं तर अठराशे सत्तावन्नचा उठाव असेल किंवा महाराष्ट्राची नदी प्रणाली असेल, ही डायरेक्ट अभ्यास अभ्यासाला घेण्यापूर्वी त्याचे जर एम सी क्यू आपण जर बघितले आणि नंतर घटक वाचायला घेतला तर आपल्याला एक क्लिअरिटी मिळून जाते की हे नेमकं वाचायचं आहे कसा, समजून कसा घ्यायचा आहे. त्यासाठी PYQ गरजेचे. आता अभ्यासक्रमातील कोणताही विषय असू द्या, अभ्यासक्रमात वेगवेगळे घटक दिलेले आहेत, विषय दिलेले आहेत, ह्या सगळ्यांना परिपूर्णता एकाच गोष्टीने येऊ शकते, ती म्हणजे मागील वर्षी विचारलेले प्रश्न, आणि याच्याशिवाय अभ्यास पूर्णच होऊ शकत नाही. Thank you guys and keep supporting, subscribe to our channel. Thank you.